नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, व्यक्तिविशेष हे सत्र आपण ऐकत असतो. यामध्ये काही विशेष व्यक्तींची माहिती आपण जाणून घेत असतो. अशा व्यक्तींची जीवनगाथा, त्यांचा जीवन प्रवास जो संपूर्ण मानवजातीला उपयोगी पडला आहे, त्यामुळे त्यांची उल्लेखनीय कामगिरी या सत्रातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. मग यामध्ये सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्ती आहेत, ज्यांनी अशी कामगिरी केली आहे, त्यांच्याविषयीचीच सविस्तर माहिती आपण या सत्रात जाणून घेत असतो. आजच्या या सत्रात आपण डॅनिश भौतिकी तज्ज्ञ, आण्वीय संरचना व प्रारण यासंबंधीच्या बहुमोल मूलभूत सैद्धांतिक कार्याबद्दल ज्यांना 1922 सालचा भौतिकशास्त्राचा नोबेल पारितोषिकाचा बहुमान मिळाला होता, असे शास्त्रज्ञ म्हणजे Niels Bohr यांच्याच विषयी आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या व्यक्तिविशेष या सत्रामध्ये. बोहरचे आण्वीय प्रतिकृती म्हणजे बोहर ॲटॉमिक मॉडेल आणि बोहरची प्रतिकृती म्हणजे बोहर मॉडेल. विद्यार्थी मित्रांनो, या दोन शोधांसाठी बोहर खरं प्रसिद्ध होता. मित्रांनो, बोहर यांनी पुंज सिद्धांताचा उपयोग करून अणुतील इलेक्ट्रॉनांची मांडणी व त्यांची गती यांचं स्पष्टीकरण देणारा पहिला सुसंगत सिद्धांत विकसित केला. या सिद्धांताद्वारे त्यांनी हायड्रोजनची आण्वीय संरचना आणि त्याचा वर्णपट यांचा परिमाणात्मक खुलासा देणं शक्य झालं. मूलद्रव्यांच्या गुणधर्मातील फरक तसेच सर्व मूलद्रव्यांच्या बाबतीत क्ष-किरण व दृश्य वर्णपटांची आढळून येणारी प्रमुख वैशिष्ट्ये यांचं स्पष्टीकरणही या सिद्धांतांमुळे मिळू शकलं. हा सिद्धांत आधुनिक आण्वीय भौतिकशास्त्रात पायाभूत ठरला. बोहर यांचा जन्म कोपनहेगन या ठिकाणी 7 ऑक्टोबर 1885 रोजी झाला. त्यांचे शिक्षण कोपनहेगन विद्यापीठात झाले आणि तेथे त्यांनी भौतिकी विषयात 1909 साली MSc व 1911 साली डॉक्टरेट या पदव्या संपादन केल्या. त्यानंतर त्यांनी जे. जे. थॉम्सन यांच्या मार्गदर्शनाखाली केम्ब्रिज येथील कॅव्हेंडिश प्रयोगशाळेत अध्ययन केले. पुढे एक वर्ष त्यांनी मँचेस्टर विद्यापीठात अध्यापनाचे काम करण्याबरोबरच तेथे अर्नेस्ट रुदरफोर्ड यांच्याबरोबर आण्वीय संरचनेवर म्हणजेच ॲटॉमिक मॉडेलवर संशोधन केलं. 1913-14मध्ये त्यांनी कोपनहेगन विद्यापीठात व 1914 आणि 16मध्ये मँचेस्टर येथील व्हिक्टोरिया विद्यापीठात अध्यापक म्हणून काम केले. 1916 साली कोपनहेगन विद्यापीठात सैद्धांतिक भौतिकीच्या प्राध्यापक पदावर त्यांची नेमणूक झाली. त्यांच्या कार्याच्या प्रभावामुळे या विद्यापीठात त्यांच्याकरिता इन्स्टिट्यूट फॉर थेरॉटिकल फिजिक्स ही संस्था स्थापन करण्यात आली आणि 1920 पासून मृत्यू पावेतो या संस्थेत संचालक म्हणून त्यांनी काम केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था युरोपातील एक अग्रेसर ज्ञानकेंद्र म्हणून नावारूपास आली. दुसऱ्या महायुद्धात नाझींनी डेन्मार्क वापरल्यावर बोहर डेन्मार्क सोडून स्वीडनला गेले. युद्धाची शेवटची 2 वर्ष त्यांनी इंग्लंड आणि अमेरिकेत वास्तव्य केले. अमेरिकेत त्यांनी अणुबॉम्ब निर्मितीच्या प्रकल्पात अणुबॉम्बच्या क्रियाप्रवर्तनाच्या प्रारंभिक अवस्थेसंबंधी महत्त्वाचं कार्य केलं.
विद्यार्थी दशेत असताना पृष्ठताणासंबंधी त्यांनी केलेल्या सैद्धांतिक व प्रायोगिक संशोधनाबद्दल त्यांना कोपनहेगन अकॅडमी ऑफ सायन्सचे सुवर्णपदक मिळाले. डॉक्टरेटसाठी त्यांनी धातूंचा इलेक्ट्रॉन सिद्धांत या विषयावर प्रबंध सादर केला होता. त्यानंतर मात्र त्यांनी प्रामुख्याने सैद्धांतिक स्वरूपाचे संशोधन केले. मँचेस्टर येथे त्यांनी अल्फा किरणांच्या शोषणासंबंधी प्रथमतः संशोधन केलं आणि नंतर रुदरफोर्ड यांच्या अणुकेंद्रांच्या शोधाच्या आधारे आण्वीय संरचनेच्या अभ्यासास सुरुवात केली. त्या काळी सैद्धांतिक भौतिकीत प्रमुख स्थानाप्रत पोहोचलेल्या मॅक्स प्लँक यांच्या पुंज सिद्धांतावरील संकल्पनांचा उपयोग करून बोहर यांनी आण्वीय संरचनेचे म्हणजेच ॲटॉमिक मॉडेल प्रतिमान 1913 साली यशस्वीपणे मांडले. या प्रतिमानाला बोहर अणू असं नाव प्राप्त झालं आहे. अणू व आण्वीय संरचना या प्रतिमानात नंतर सुधारणा झाल्या असल्या तरी देखील मूलद्रव्यांच्या भौतिक व रासायनिक गुणधर्मांचे स्पष्टीकरण देण्यास ते अद्यापही समर्थ आहे. बोहर यांनी आपल्या सिद्धांतात रूढ यामिकीचा म्हणजेच पदार्थावर प्रेरणांची होणारी क्रिया व त्यामुळे निर्माण होणारी गती यांचा अभ्यास करणाऱ्या रूढशास्त्राचा पूर्णपणे त्याग केलेला नव्हता. अणुकेंद्राभोवतालच्या स्थिर स्थितीतील इलेक्ट्रॉनांच्या गतीच्या विवरणाकरिता त्यांनी रूढ यामिकीचा उपयोग गृहीत धरला होता. मात्र यापैकी एका स्थितीतून दुसऱ्या स्थितीत होणाऱ्या संक्रमणांचे वर्णन करण्यासाठी पुंज सिद्धांताची आवश्यकता होती. यानंतर त्यांनी पुंज सिद्धांताच्या नियमांचे रूढ विद्युत गतिकीच्या नियमाप्रत अभिसारण व एकरूपण होते हे महत्त्वाचे सदृश्यतेचे तत्व 1918मध्ये मांडले. पुंज यामिकीची गृहीते निर्धारित करण्यासाठी बोहर यांच्या या तत्वाचा व्यापक प्रमाणावर उपयोग झाला. अशा प्रकारे बोहर यांनी J. J. Balmer, W. W. Ritz व जे. आर. रेडरबर्ग यांच्या कार्यावर आधारित असलेले वर्णपटांविषयीचे अनुभवसिद्ध ज्ञान म्हणजेच रूढ वर्णपट विज्ञान, रूढ विद्युत गतिकी, रुदरफोर्ड यांचे आण्वीय प्रतिमान आणि प्लँक यांचा उष्णता प्रारणांचा पुंज सिद्धांत म्हणजेच उष्णता प्रारण या प्रारण व आण्वीय संरचना यांच्या संबंधीच्या निरनिराळ्या चार सिद्धांतांची सांगड घातली. 1916च्या सुमारास प्रथमतः आर्नोल्ड झोमरफेल्ड आणि नंतर इतर सैद्धांतिक भौतिकी विज्ञ बोहर अणूच्या संकल्पनेशी हळूहळू सहमत होऊ लागले व त्यामुळे अणुकेंद्रिकीय भौतिकीच्या पुढील प्रगतीला चालना मिळाली. बोहर यांनी 1930 सालानंतर प्रामुख्याने अणुकेंद्रांचे संघटन आणि त्यांचे द्रव्यांतरण म्हणजेच एका मूलद्रव्याच्या अणुकेंद्राचे दुसऱ्या मूलद्रव्याच्या अणुकेंद्रात रूपांतर होणे व विघटन म्हणजेच अणुकेंद्रकातून एक वा अधिक कण बाहेर पडून त्याचे रूपांतर होण्याची प्रक्रिया या संबंधीचं संशोधन केलं. 1939मध्ये त्यांनी अणुकेंद्रिकीय आविष्कारांच्या द्रवबिंदूंमधून प्रतिमानाच्या सिद्धांताचा पाया घातला. युरेनियमच्या भंजन क्रियेचे म्हणजेच अणुकेंद्रकाचे तुकडे पडण्याच्या क्रियेच्या संदर्भात अस्थिर अणुकेंद्र व भंग पावणारा जलबिंदू यातील अनुरूपता त्यांनी दाखवून दिली. हा सिद्धांत अणुकेंद्रीय भंजन यंत्रणेच्या सैद्धांतिक अभ्यास क्षेत्रात महत्त्वाचा ठरला. 1939 साली त्यांनी लिहिलेल्या एका निबंधात युरेनियमच्या भंजन प्रक्रियेत प्रामुख्याने युरेनियम 235 या समस्थानिकाचे मंद न्यूट्रॉनांच्या आघातांचे भंजन होईल व हा समस्थानिक अण्वस्त्रांमध्ये उपयुक्त होईल असे प्रतिपादन केले होतं आणि ते नंतर खरं ठरलं. विशेषतः 1928मध्ये त्यांनी विकसित केलेली पूरकतेची संकल्पना महत्त्वाची ठरली. तरंग व कण यांचे द्वित्व आणि अनिश्चिततेचे तत्व ही अधिक व्यापक अशा पूरकता तत्वाची उदाहरणे मानण्यात येतात. याचबरोबर जीवन विरुद्ध जडवाद या समस्येवरील आपला दृष्टिकोन त्यांनी पूरकतेच्या तत्वाचा विस्तार करून लाईट अँड लाईफ या व्याख्यानाद्वारे 1932मध्ये मांडला होता. 1933 ते 62 या काळात त्यांनी अनेक निबंधांद्वारे आपल्या वरील विचारांचे विवरण केले. हे निबंध एकत्रित स्वरूपात इंग्रजीत Atomic Physics and Human Knowledge या शीर्षकाखाली दोन खंडात प्रसिद्ध झाले आहेत. बोहर यांच्या एकूण 115 प्रकाशनांपैकी त्यांचे प्रमुख विचार इंग्रजीत प्रसिद्ध असलेल्या The Theory of Spectra and Atomic Constitution, Atomic Theory and the Description of Nature आणि the unity of knowledge या ग्रंथांच्या रूपात आढळतात. आयुष्याच्या उत्तर काळात त्यांनी आण्वीय भौतिकीचे शांततामय उपयोग व अण्वस्त्रांच्या विकासातून उद्भवणाऱ्या राजकीय समस्या यांकडे आपले लक्ष केंद्रित केले. अणुऊर्जा व अण्वस्त्रे यांच्या आंतरराष्ट्रीय नियंत्रणाचे ते पुरस्कर्ते होते. 1950मध्ये त्यांनी संयुक्त राष्ट्रांना सादर केलेल्या एका प्रगट पत्राद्वारे खुल्या जगाच्या संकल्पनेचा स्वीकार करण्याचे आवाहन केले होते. आयुष्याच्या शेवटच्या काही वर्षात त्यांनी रेणवीय जीवविज्ञानातील नव्या शोधात उत्साहाने रस घेतला. त्यावरील आपले विचार एका निबंधाद्वारे मांडले व तो निबंध 1963मध्ये लाईट अँड लाईफ रिव्हिजिटेड या शीर्षकाखाली त्यांच्या मृत्यूनंतर प्रसिद्ध झाला. बोहर यांना रॉयल डॅनिश अकॅडमी ऑफ सायन्सचे, डॅनिश कर्करोग समितीचे व डॅनिश अणुऊर्जा मंडळाचे अध्यक्षपद देण्यात आलं होतं. ते लंडनच्या रॉयल सोसायटीचे तसेच Amsterdam, Boston, Berlin, Paris, Uppsala, Moscow या ठिकाणच्या अकॅडमीचे सदस्य होते. Cambridge, Oxford, London, Sorbonne, Princeton, Mumbai, Calcutta इत्यादी विद्यापीठांनी त्यांना सन्माननीय डॉक्टरेट पदव्या दिल्या होत्या. 1921मध्ये त्यांना रॉयल सोसायटीचे ह्यूज हे पदक मिळालं. फोर्ड मोटार कंपनीतर्फे शांततेसाठी अणू या पुरस्काराचा प्रथम बहुमान 1957मध्ये त्यांनाच मिळाला होता. ते कोपनहेगन इथे 18 नोव्हेंबर 1962 रोजी त्यांचा मृत्यू झाला. मित्रांनो, Niels Bohr हे अणुसंरचनेचा शोध लावणारे एक प्रसिद्ध शास्त्रज्ञ होते. आज अणूची संरचना आपल्याला समजते ती केवळ Niels Bohr यांच्यामुळेच. त्यांना विनम्र अभिवादन. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा तुमचा लाडका रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.